पुढची टीप अशी की थोडं ध्यान करा, मन शांत ठेवा. तणाव आणि चिंता हे आकर्षणाचे शत्रू आहेत. दररोज फक्त पाच मिनिटं डोळे मिटा, श्वासावर लक्ष केंद्रित करा. विचार येऊ द्या, पण त्यात अडकू नका. मन स्थिर झालं की तुमचे विचार अधिक स्वच्छ आणि सकारात्मक होतात. चिंतेचे रूपांतर शक्यतांमध्ये करा. जेव्हा मन म्हणतं काय बिघडलं तर, तेव्हा विचार करा काय छान झालं तर. उदाहरणार्थ, मी प्रेझेंटेशनमध्ये अडखळलो तर, त्याऐवजी विचार करा जर माझं प्रेझेंटेशन जबरदस्त झालं तर. आपण ज्या गोष्टींची भीती बाळगतो त्या बहुतेक वेळा कधीच घडत नाहीत. महत्त्वाचं म्हणजे स्वतःला वेळ द्या, सराव करा. सकारात्मक राहणं हा एक चांगला सराव आहे. हे करताना नकारात्मक विचार परत परत येतील, पण त्यांना हसून म्हणा धन्यवाद, पण मला आता हे विचार नको आहेत. त्यांच्या जागी सकारात्मक विचार ठेवा. हळूहळू तुमचं मन नवीन पद्धतीने विचार करायला शिकेल. उदाहरणार्थ, माझ्या मेहनतीला काही उपयोग नाही असं म्हणण्याऐवजी मी प्रत्येक दिवस थोडी थोडी प्रगती करतोय असं म्हणा. विश्व ते ऐकून तुम्हाला आणखी चांगल्या गोष्टी पाठवेल. थोडक्यात काय तर मित्रांनो, विश्व नेहमी तुमचं ऐकतं, फक्त योग्य सिग्नल द्या, प्रेमाचे, विश्वासाचे आणि आनंदाचे. तुमचं मन जर चांगल्या गोष्टींनी भरलेलं असेल तर तुमचं जीवन नक्कीच तेजस्वी होईल.